करावयाची जर कुठली कृती असेल तर ती म्हणजे हात धुणे ही आहे. मागंसुद्धा आपल्याकडं हात धुण्याचं महत्त्व आपण वेळोवेळी प्रात्यक्षिकाद्वारे वगैरे सांगितलेलं आहे. आज पुन्हा एकदा इथं आपण या हात धुण्याचं महत्त्व समोर सांगणार आहोत. शिवाय ह्या दोन मुली तुम्हाला त्याचं प्रात्यक्षिक दाखवणार आहेत की जे सर्वांनाच माहीत आहे, येते मी सांगते पहा. नुकतीच 2019 साली जी जागतिक महामारी किंवा जो मोठा साथ येऊन गेली ती म्हणजे कोरोना रोगाची होती. कोरोना हा आत्ता आलेला रोग आहे, पण या अगोदर त्या आजारांपाठीमागचं महत्त्वाचं आणि पहिलं कारण असतं ते म्हणजे अस्वच्छ. परंतु आपल्याला न दिसणारे अतिसूक्ष्म असे वेगवेगळ्या आजारांचे जंतू हे आपल्या हातावर वास्तव्याला असतात. मग अशा वेळेस आपण हात जर स्वच्छ धुतले तर त्यामुळं काय होतं, हातावरचे हे जंतू ह्या त्या ठिकाणी काय होतात, त्या धुण्यामुळं निघून जातात किंवा त्या जंतूंचा नायनाट होतो. तर आता ह्या समोर मुली तुम्हाला त्या प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत पहा. प्रात्यक्षिकामध्ये तुम्ही हँडवॉश वापरा किंवा आपलं घरामधलं साधं आंघोळीचं साबण वापरा, त्या दोन्हीचा वापर तुम्ही करू शकता. आणि त्याच्यामध्ये पहिली महत्त्वाची कृती असते, आपलं घाई गडबडीत नुसतं हाताला साबण चोळलं किंवा नुसतं हाताला हँडवॉश चोळलं पटकन हातावर पाणी घेतलं झालं तर हात स्वच्छ होत नाहीत. कमीत कमी तुम्ही ते साबण किंवा हँडवॉशचा फेस कमीत कमी 2 मिनिटापर्यंत तुम्ही 2 मिनिटं भरपूर वेळ होतो, त्या 2 मिनिटामध्ये तुम्ही तो हात वेगवेगळ्या प्रकारे चोळला पाहिजे की पृष्ठभागाचे जंतू नाहीसे होतात. तर समोर त्या मुली तुम्हाला कृती दाखवत आहेत. मागं जी कोरोनाची साथ, तुम्ही सुरू करा. मागं जी कोरोनाची साथ आली होती त्याच्यामध्ये असं कारण सांगितलं जायचं की ज्यावेळेस आपण हात चोळतो तो फेस होतो, त्या फेसामध्ये ते जे काही कोरोनाचे विषाणू असतात त्या विषाणू भोवतीचं जे आवरण असतं ते आवरण त्या ठिकाणी काय होतं, फुटतं. त्या विषाणूच्या भोवतीचं असणारं आवरण तुम्ही करत असलेल्या त्या कृतीमध्ये, त्या साबणाच्या किंवा हँडवॉशच्या फेसमध्ये जर का फुटलं तर याचा अर्थ त्या विषाणूंचा नायनाट झाला असा त्याचा अर्थ असतो. आणि म्हणून तुम्ही कमीत कमी 2 मिनिटापर्यंत, 2 मिनिट भरपूर वेळ आहे, हा 2 मिनिटापर्यंत हात स्वच्छ साबणाचा किंवा हँडवॉशचा फेस होऊन त्या ठिकाणी तुम्ही धुतला पाहिजे. नुसते रोग जंतूचं एवढंच कारण नसतं. कधी कधी काय असतं, आपल्या घरातली एखादी व्यक्ती आजारी असते किंवा आपण कुणाला तरी आजारी व्यक्तीला पाहायला म्हणून जातो, मग त्या आजारी व्यक्तीच्या वस्तू कळत न कळत आपण पाहायला गेल्यानंतर आपल्या संपर्कात आलेल्या असतात. मग अशा वेळेस त्या रोगाचे जंतू आपल्यावर, आपल्या हातावर वगैरे आलेले असतात. आणि त्यावेळेस सुद्धा म्हणजे घरात आजारी व्यक्ती असेल किंवा तुम्ही एका आजारी व्यक्तीला बघून आलात तर त्यावेळेस तुम्ही हात हा त्या ठिकाणी काय केला पाहिजे, स्वच्छ धुतले पाहिजेत. थोडं फेस होईल असं तर पाणी टाक, थोडंसं पाणी टाक. दुसरं म्हणजे आपल्याला पाळीव प्राण्यांची आवड असते. घरामध्ये असणाऱ्या पाळीव प्राण्यांच्या शरीरावर, त्यांच्या अंगावरच्या लहान लहान केसांवर, मग ते मांजर असेल, कुत्रा असेल, याच्यावर अनेक प्रकारचे जंतू असतात. आपण प्रेमानं त्या प्राण्यांना कुरवाळतो आणि बरोबर मग ते जंतू काय होतात, आपल्या हातावर येत असतात. मग अशा वेळेस तुमच्या घरामध्ये पाळीव प्राणी जर तुम्ही पाळत असाल तर त्यावेळेस सुद्धा काळजीपूर्वक तुम्ही तुमचे हात धुतले पाहिजेत.
हात धुणं प्रत्येक वेळेस शक्य होत नाही. समजा आपण बाहेर आहोत, कामात आहोत, होत नाही, तर अशा वेळेस प्रामुख्याने तुम्ही किमान तुमचा हात चेहऱ्याकडे नेऊ नका. चेहरा म्हणजे प्रामुख्याने तुमचे डोळे, नाक आणि तुमचे तोंड याद्वारे ते जंतू आपल्या शरीरामध्ये प्रवेश करायची ती प्रवेशद्वारं असतात. नाक, डोळे आणि आपलं तोंड, की ज्याच्यामुळं तुम्ही ना जर आधेमध्ये तुम्हाला हात धुणं शक्य होत असेल तर किमान तेवढी एक सूचना पाळायची की आपण आपला हात आपल्या चेहऱ्याकडे न्यायचा नाही. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या जर का छोट्या मोठ्या गोष्टींना आपण लक्ष केलं तर त्याच्यामुळं होणारे हे जे हात अस्वच्छ असल्यामुळे होणारे जे आजार असतात त्याच्यापासून आपल्याला फार मोठं संरक्षण मिळायला मदत होते. धन्यवाद.